विमानात एका व्यक्तीला कानशिलात लगावतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. पण नेमकं घडलं काय होतं तर एक ऑगस्टला इंडिगोची flight six E one three eight ही मुंबईतून कोलकात्याला जात होती. त्या फ्लाईटमध्ये मूळचा आसामचा असलेला Hussain Mazumdar मुंबईहून त्याच्या गावी जात होता. आधी तो मुंबईहून कोलकात्याला, त्यानंतर तिथून दुसऱ्या फ्लाईटने सिलचरला जाणार होता. जेव्हा ही indigo flight रनवेवरून जातच होती त्याच वेळेस हुसेनला पॅनिक अटॅक आला. तो सीटवरून उठला आणि रडत त्याने विमानातून उतरण्याची विनंती केली. अशातच एका प्रवाशाने हुसेनच्या कानशिलात लगावली. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर वेगवेगळ्या चर्चांना तसेच वादालाही तोंड फुटलं. या घटनेची तात्काळ दखल घेत इंडिगोने एक्सवर पोस्ट करत मारहाण करणाऱ्या व्यक्तीला सीआयएसएफच्या ताब्यात दिलं असल्याची माहिती दिली. या घटनेनंतर फ्लाईट कोलकात्याला पोहोचली, पण हुसेन तिथून बेपत्ता झाला. त्याच्या कुटुंबियांनी सांगितल्यानुसार हुसेनला रिसीव्ह करायला ते सिलचर एअरपोर्टवर गेले होते, मात्र हुसेन तिथे आलाच नाही. जेव्हा हा व्हायरल व्हिडिओ त्यांनी पाहिला त्यानंतर ताबडतोब त्यांनी हुसेन बेपत्ता झाल्याची कंप्लेंट उदहरबंद पोलीस स्टेशनमध्ये केली असून हुसेनचा शोध सुरू आहे.